लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी आठ राज्यातल्या सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान. निवडणूक आणि प्रशासन यंत्रणा सज्ज. नव्या लोकसभेची स्थापना झाल्याची अधिसूचना निघेपर्यंत देशभरात आचारसंहिता कायम राहणार, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं केलं स्पष्ट. लैंगिक शोषणाच्या आरोपांप्रकरणी धर्मनिरपेक्ष जनता दलाचा खासदार प्रज्वल रेवण्णाला काल रात्री उशिरा बंगळुरूच्या विमानतळावर अटक, आज न्यायालयात करणार हजर. दिल्लीत निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर दिल्ली सरकारची सर्वोच्च न्यायालयात धाव, शेजारच्या राज्यांमधून दिल्लीला महिनाभर अतिरिक्त पाणी देण्याची मागणी. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का, हशमनी संबंधी सगळ्या चौतीस प्रकरणांमध्ये ट्रम्प दोषी. फलाट दुरुस्तीच्या कामांसाठी मध्य रेल्वेवर छत्तीस तासांचा विशेष मेगाब्लॉक, अनेक उपनगरी आणि लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द, प्रवाशांचे हाल टाळण्यासाठी बेस्ट आणि एस टीची अतिरिक्त बस सेवा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती, देशासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या चौथ्या फेरीत भारताची ग्रँडमास्टर वैशाली रमेश बाबू हिची चमकदार कामगिरी, स्वीडनच्या ग्रँडमास्टर पिया क्रॅमलिंगला मात देत स्पर्धेतलं आव्हान कायम. आणि देशात एकीकडे उष्णतेची लाट तर दुसरीकडे पावसाचा कहर. बिहारमध्ये उष्माघातानं एकोणतीस जण दगावले तर मणिपूरमध्ये पावसामुळे आठशेहून अधिक नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर.